जगामध्ये दोनच जाती आहेत. आपला एकच असा महान भारत देश आहे, तिथं लुचाट लोकांची पैदास जास्त आहे आणि तिथं जाती व्यवस्था आहे. तुमच्या गावात मंदिरात देव देत नाहीत मला माहित आहे. माझी सासरवाडी बोरगाव आहे, साधारणतः एका टप्प्यात म्हणजे परिस्थिती सारखीच असेल. परंतु त्या काळात देव नाकारला अण्णाभाऊ साठे, तुम्ही भाषणात बोलू शकत नाही, तुमचा मास्तर शाळेत शिकू शकत नाही. अण्णाभाऊ साठे सांगितलं, अरे देव म्हणजे नाटक आहे, देवाच्या नादी लागू नका, दारिद्र्याच्या खाईत पडसाल तुम्ही. अण्णाभाऊ साठेला मुंबईपासून चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्व लोक ओळखत होते, राजकीय पुढारी. अण्णाभाऊ साठे काय फक्त गाणे म्हणत होते का? गाणे म्हणत नव्हते. गाणे तर प्रत्येक माणूस म्हणते, किती मोठा मोदी गुणगुण करते. आता निवडणुकीत 400 पार, 400 पार, 400 पार गाणे नसीब समजून टाकलं होतं आमच्या. गाणं प्रत्येक माणूस म्हणतो. अण्णाभाऊ साठेंनी जे इतिहास रचलेला आहे, जे इतिहास निर्माण केलेला आहे, तो इतिहास कोणी मांडायला तयार नाहीत. हे मातंग समाजातले आमच्या जातीचे अण्णाभाऊ साठे आहेत म्हणणारे जे लोक आहेत त्यांचं दुर्दैव आहे. प्रत्येक जातीमध्ये टगे असतात. टगे म्हणजे दलाल. हे चित्र असतात का नाही आपल्या मळ्यामध्ये? चित्र म्हणजे करतात का इकडं? चित्र असतात, त्याला असं हे केलं समजा, एक चित्र पुसून ठेवायचं असते आणि ते असं डाल्याखाली ठेवलं की त्या चित्राला बघून दाणे टाकले की दुसरे येतात. एका चित्राला दाणे टाकतात हे लोक राजकारणी, आणि दुसरे चित्र कसे जमा करायचे ते बरोबर बोलून घेते. अरे लयच फायदा आहे म्हणते, ते खाटीक असते. हा, जर दोस्ती शेळीनं खाटका सगळं केली ते किती चांगलं होतं, करीच्या दिवशी कार्यक्रमच करणार ना. ही तशी परिस्थिती म्हणजे मी बोलत नाही, अण्णाभाऊ साठे त्या काळात सांगत. 1995ला, 45ला Annabhau साठे यांनी लाल बावटा कलापथकाची स्थापना केली, कलापथक मंडळाची. त्यामध्ये कॉम्रेड अनवर शेख असतील, कॉम्रेड गवाणकर आणि कॉम्रेड Annabhau साठे, हे क्रांतिकारी तीन माणसं. हे तीन माणसं जर नसते तर मुंबई आज राजधानी गुजरातची राहिली असती. आता मोदी शेठचा प्रयत्न आहे मुंबई गुजरातची राजधानी झाली पाहिजे म्हणून. मुंबईमध्ये एक म्हण आहे, मुंबई तुमची, भांडे घासा आमची. ज्यांनी सत्ता पालट करण्यासाठी काही यंत्रणा वापरल्या होत्या, त्यावेळेस एक प्रभाव निर्माण करण्यासाठी, चुकीच्या पद्धतीनं दहशत निर्माण करण्यासाठी उठाव लुंगी बजाव पुंगी हे नारा शिवसेनेनं दिला होता. आणि ज्यावेळेस विद्यापीठाची मागणी मांग मारं करत होते त्यावेळेस त्यांचं म्हणणं होतं, घरी नाही पीठ आणि काय मागता विद्यापीठ. ही इतिहास आहे. गोड गोड बोलणं, मतं घेणं. आता आपले मतं तर आपण 5500 रुपये विकतो, म्हणजे आपणच नाही, देशातले सर्व विकायला लागले. आता साहेबांनी 50 कोटीला मत विकलं.
आमदार साहेबांनी खुले, म्हणजे ही जी परिस्थिती आहे, हे परिस्थिती सांगण्याचं धाडस करणं म्हणजे आपण अण्णाभाऊ साठेचे अनुयायी. नाहीतर दररोज महामानव तयार व्हायला लागलेत ना, बिरसा मुंडा आहेत. आता कॉम्रेडनं 10-12 नाव सांगलेत महामानवांचे, जे क्रांतिकारी लोक होते. क्रांतिकारी म्हणजे बदल घडो पाहणारे. सुकलेल्या चेहऱ्याच्या माणसावरच्या चेहऱ्यावर हसू कसं येईल यासाठी प्रयत्न करणं म्हणजे क्रांतिकारक, क्रांतीच्या दिशेने वाटचाल करणं. या लपूट लोकांनी मोबाईलचा डाटा फ्री आणला आणि आज 1000 रुपये लेकरू रोजानं चालला हमाली करायला, 1000 रुपयाचा डाटा लागायचा. ही परिस्थिती आहे. घरी आटा नसला तर चालते, पण मोबाईलमध्ये डाटा पाहिजे. आता आमचे संतोष शिंदे खूप तज्ञ आहेत, मुंबईला त्यांचे नेहमी दौरे असतात. आटा नसला तर चालते, पायात बाटा नसला तर चालते, पण मोबाईलमध्ये डाटा पाहिजे. मोबाईल आपल्याला काम नाही हे लक्षात आणून देतं. मोबाईलमध्ये वेगवेगळ्या बायाचे फोटो येतात, वेगवेगळे आर्टिकल येतात, ते आपल्याला भुलवतात आणि आपल्याला काम नोकऱ्या नसल्या तरी चालतात हे समाधान व्यक्त करतात. अच्छे दिनचं सरकार म्हणून आलेल्या सरकारनं नोकऱ्या बंद केलेल्या आहेत हे कोणी सांगायचं तयार नाही. अगोदरच्या म्हणजे 15-20 वर्षाच्या अगोदर चपराशी म्हणून लागलेल्या चौथी पास झालेल्या माणसाला 60,000 पगार आहे आणि आपल्या बाजूच्या PhD झालेल्या माणसाला 12,000वर काम मिळत नाही. आता आमच्या नामदेवदाजीला माहित आहे, बीएड झालेलं आहे त्यांचं. ही परिस्थिती नाकारणारे, निर्माण करणारे कोण आहे त्याचा शोध Annabhau साठेंनी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, जतीनदास, मंगल पांडे, अमर शेख.